नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V J S E स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. पी एस I आरमधला एक महत्त्वाचा टॉपिक आहे राईट्स, हक्क त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो. आपल्या ज्या जे जनरल आपण पॉलिटी वाचतो, उदाहरणार्थ एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक असेल किंवा तुकाराम जाधव सरांचं पुस्तक असेल खंड, त्याच्यामध्ये आपण मूलभूत राईट्स म्हणतो, मूलभूत हक्क म्हणतो, फंडामेंटल राईट्स म्हणतो, ते कलम बारा ते पस्तीसमध्ये आहेत. परंतु त्याच्या पलीकडं ज्यावेळेस आपण P S I R optional म्हणून त्या पी एस I R राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंधात हक्क या संकल्पनेचा किंवा कन्सेप्टचा विचार करतो, तर त्यावेळेस आपल्याला हक्काची वैशिष्ट्ये, हक्काचं वर्गीकरण आणि हक्काचे वेगवेगळे सिद्धांत पाहिजे असतात. तर त्याच रिलेटेड एक छोटासा व्हिडिओ, ह्याच्यामध्ये मी काही खूप डीपमध्ये बोलणार नाही, डीपमध्ये आपण पी एस I आरमध्ये बोलू. फक्त तुम्हाला एक राईट्स किंवा हक्क म्हणजे काय याच्याबद्दल थोडीशी आयडिया यावी, तर त्याच्या संबंधित असणारा एक छोटासा व्हिडिओ आहे की ज्या माध्यमातून मी तुम्हाला हक्क म्हणजे काय, त्याच्यामध्ये अरिस्टॉटल आणि लास्कीची व्याख्या आहे, हक्काची वैशिष्ट्य कोणते कोणते आहेत, हक्काचं वर्गीकरण कोणकोणत्या प्रकारात केलं जातं आणि हक्काचे काही सिद्धांत आहेत, तर त्याच्याबद्दल मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. P S I R optional paper आणि जी एस टूसाठी पर्सनल मेंटॉरशिप अवेलेबल आहे. त्याचे डिटेल्स जे आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. जर का कोण इंटरेस्टेड असेल तर माझा मोबाईल नंबर तिथे दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. मी अगदी याच्यामध्ये शॉर्ट बट स्वीट सांगणार आहे. हक्क म्हणजे काय, what is right, पहिल्यांदा आपण त्याच्याबद्दल बोलूया. अरिस्टॉटल माहीत आहे, वेस्टर्न पॉलिटिकल थिंकर आहे हा, आणि लास्कीसुद्धा वेस्टर्न पॉलिटिकल थिंकर आहे. आता पी एस I आरमध्ये जे आपल्याला दहा वेस्टर्न पॉलिटिकल थिंकरचा अभ्यास करायचा आहे, त्याच्यातला अतिशय महत्त्वाचा अरिस्टॉटल आहे. अरिस्टॉटलचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला इथून पुढं बाकीच्या दहा थिंकरचा अभ्यास करायचा आहे, ते हॅना आरेंटपर्यंत, ग्रामशी आणि हॅना आरेंटपर्यंत. ओके, तर अरिस्टॉटलच्या मते हक्क म्हणजे म्हणजे अरिस्टॉटलसाठी हक्क काय आहे, तर हक्क हा मूलतः एखाद्या व्यक्तीचा त्याच समुदायातील इतर सदस्यांविरुद्ध असलेला न्याय हक्क आहे आणि नैसर्गिक हक्क हा निसर्गावर आधारित न्याय हक्क आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एखादी सपोज या दोन व्यक्ती सोसायटीत आहेत आणि ही ही व्यक्ती म्हणजे सपोज ए ही व्यक्ती आहे, एकच मिनिट, ए आणि बी या दोन व्यक्ती सोसायटीमध्ये आहेत. जर का ए व्यक्ती बी व्यक्तीवरती अन्याय करत असेल तर त्या अन्यायाचा प्रतिकार म्हणून बी व्यक्ती ए व्यक्तीविरुद्ध जे काही करू शकते तर त्याला म्हणायचं त्या म्हणजे बी या व्यक्तीचा राख हक्क, राईट्स. म्हणजे अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून किंवा एखाद्या व्यक्तीच्या पर्टिक्युलर एखाद समुदायातल्या एखाद्या व्यक्तीवरती काय म्हणतो आपण त्याला अन्याय होऊ नये म्हणून त्या संबंधित व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीविरुद्ध जे कायदेशीर किंवा लिगली उचललेलं पाऊल असतं त्याला अरिस्टॉटलच्या भाषेत थोडक्यात आपण हक्क असं म्हणू शकतो. हे मी तुला वरवरची डेफिनेशन सांगितलेली आहे. अजून एकदा सांगतो, अरिस्टॉटलसाठी हक्क हा मूलतः एखाद्या व्यक्तीचा त्याच समुदायातील इतर सदस्यांविरुद्ध असलेला न्याय हक्क आहे. म्हणजे काय ह्याच्यामध्ये समानता काय आहे की ह्या दोन्ही व्यक्ती एकाच कम्युनिटीचा, एकाच समुदायाचा किंवा एकाच व्यापक व्यवस्थेचा भाग आहेत. ओके, येथे लक्षात ही साधी सोपी सरळ व्याख्या अरिस्टॉटलनी केलेली आहे. दुसरं नाव आहे याच्यामध्ये लास्की. लास्कीने सुद्धा छान हक्काची व्याख्या केलेली आहे. लास्कीच्या मते सामाजिक जीवनाची परिस्थिती ज्याशिवाय कोणताही माणूस सर्वसाधारणपणे स्वतःला सर्वोत्तम बनवण्याचा प्रयत्न करू शकत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल, भारतात जर का आर्टिकल ट्वेंटी वन म्हणजे जीविताशी संबंधित हक्क, article twenty one right to life, article एकवीस जर का नसलं असतं तर भारतातल्या लोकांनी प्रगती कशी केली असती? म्हणजे ह्या जीविताच्याच राईट्स अंतर्गत तुमचा एज्युकेशनचा राईट्स येतो, इंटरनेट वापरण्याचा राईट्स येतो, ओके, इवन परदेशात प्रवास करण्याचा, भारतात कुठेही स्थायिक होण्याचा राईट्स येतो. त्याच्यामुळे राईट टू लाईफ हे भारताच्या किंवा भारतीय नागरिकांच्या दृष्टीने किती महत्त्वाचं आर्टिकल आहे हे आपल्याला माहीतच आहे आणि हे आपलं फंडामेंटल राईट्समध्ये येतं हे तुम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे लास्की म्हणतोय सामाजिक जीवनाची अशी परिस्थिती ज्याशिवाय कोणताही माणूस सर्वसाधारणपणे स्वतःला सर्वोत्तम बनवण्याचा प्रयत्न करू शकत नाही, अशी लास्कीने व्याख्या केलेली आहे. ह्या झाल्या दोन व्याख्या. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचा टॉपिक येतो की हक्काची वैशिष्ट्य काय आहेत, म्हणजे कॅरेक्टरिस्टिक किंवा फीचर्स ऑफ राईट्स. त्याच्यामध्ये येतं की हक्क आहेत तर ते समाजातच निर्माण होतात. आणि ज्यावेळेस तुम्ही जर का अकरावीचं एन सी आर टीचं बुक वाचत असाल तर त्याला असं म्हटलं की हक्क हे कुठल्याही देवाने दिलेले नाही आहेत, हक्कांची निर्मिती निसर्गातच झालेली आहे किंवा हक्कांची निर्मिती निसर्गातूनच झालेली आहे. त्याच्यामुळे हे हक्क समाजातच निर्माण होतात, ते स्वाभाविक असतात. म्हणजे ज्यावेळेस आपण जन्माला येतो तर जन्माला आल्यापासूनच आपल्याला काही राईट्स प्राप्त होतात. त्याच्यामध्ये काही लिगली असतात, काही जन्मतः असतात, असे वेगवेगळे राईट्स म्हणजे हे कसे असतात, स्वाभाविकच असतात. स्वरूप बदलतं असतं, म्हणजे हा हक्कांचं स्वरूप जे आहे तर ते स्वरूप बदलतं असतं, म्हणजे बदलणारं असतं. म्हणजे जर का तुम्ही भारतातल्याच काही प्रदेशात गेला की ज्या प्रदेशामध्ये एस टी म्हणजे शेड्यूल्ड ट्राईब कम्युनिटीचं मोठ मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे, तर तिथं तुमच्या मूलभूत हक्कांवरती काही रिस्ट्रिक रिस्ट्रिक्शन्स किंवा काही बंधनं घातली जातात किंवा तुमचे तिथं हक्क काही काढून घेतले जातात. उदाहरणार्थ भारताच्याच जी भारतातली जी लोकं आर्मीमध्ये आहेत, नेव्हीमध्ये आहेत, एअरफोर्समध्ये आहेत, तर त्यांच्या काही हक्कांवरती बंधनं घातलेली आहेत. म्हणजे ह्या हक्काचं स्वरूप जे आहे तर ते काही ठिकाणी तुम्हाला बदललेलं दिसतं. म्हणजे हे हक्काचं एक वैशिष्ट्य आहे. हे निश्चित स्वरूपाचे असतात. निश्चित स्वरूपाचे म्हणजे काय, राईट टू लाईफ म्हणजे जीव जीविताचा अधिकार जो आहे किंवा जीविताचा हक्क जो आहे तर हा निश्चित स्वरूपाचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला छेडछाड करता येत नाही. त्याच्यात जे तुम्हाला काही घालून म्हणजे त्याच्यामध्ये ज्या घालून काही दिलेल्या गोष्टी आहेत तर तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतात, अनुभवायला मिळतात किंवा त्याच्यामध्ये राज्यसंस्था त्याच्याविरुद्ध छेडछाड करू शकत नाही. म्हणजे जर का सुप्रीम कोर्टाचा हस्तक्षेप किंवा काही गोष्टी सोडल्या तर, काही अपवाद सोडले तर, म्हणजे प्रत्येक गोष्टीला अपवाद असतात, तसाही हक्काला सुद्धा अपवाद असतात, परंतु हक्क हे निश्चित स्वरूपाचे असतात. हक्क म्हणजे विशेष अधिकार नव्हे, हे अजून एक वैशिष्ट्य आहे. हक्क म्हणजे तुम्हाला दिलेला एखादा विशेष अधिकार नव्हे. म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही भारतातल्या जर काही एखाद्या भागात गेला, उदाहरणार्थ तुम्ही नॉर्मल भागातून शेड्यूल ट्राईबचं ज्या भागात जास्त वास्तव्य आहे तर त्या भागात गेला तर तुम्ही म्हणाल की आम्हाला राईट टू लाईफ आहे, आम्ही काहीही करू शकतो, तर त्या भागात मात्र तुमच्या हक्कांवरती बंधनं घातले तुम्हाला दिसून येतात. म्हणजे तुम्हाला तिथं जो तुम्ही इतर इतर भागात विशेष अधिकार समजता तर तो हक्क तुम्ही तिथं विशेष अधिकार म्हणून गाजवू शकत नाही. म्हणजे हा कोणासाठी एक स्पेशल राईट्स नाही आहे किंवा विशेष अधिकार दिलेला नाही आहे. हक्क आणि कर्तव्य संबंधित असतात.
म्हणजे हक्क जर का तुम्हाला त्याचं काय म्हणतो त्याला हक्कांचा जर का एक्सपिरियन्स घ्यायचा असेल, अनुभव करायचा असेल तर तुम्ही ती कर्तव्यसुद्धा व्यवस्थितपणे पार पाडल्या पाहिजेत. म्हणजे म्हणूनच भारतीय राज्यघटनेत मूलभूत हक्कांबरोबरच जी ड्युटीज आहेत, फंडामेंटल कर्तव्य जे आहेत, फंडामेंटल ड्युटीज जे आहेत तर त्यासुद्धा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे हक्क आणि कर्तव्य हे परस्पर संबंधित असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. ही झाली हक्कांची वैशिष्ट्ये. त्याच्यानंतर हक्कांचं व वर्गीकरण बघा कसं केलं जातं. हे प्रामुख्यानं हे दोन पद्धतीत हक्कांचं वर्गीकरण केलं जातं. पहिला हक्क आहे, हे पहिलं वर्गीकरण आहे नैतिक हक्क, मोरल राईट्स, आणि दुसरा आहे वैधानिक हक्क. वैधानिक हक्कामध्ये आता दोन हक्क येतात, एक आहे सिव्हिल राईट्स आणि दुसरा आहे पॉलिटिकल राईट्स. पॉलिटिकल राईट्समध्ये काय काय येतं, तुमचं वोटिंग करणं वगैरे. आणि नागरी हक्कामध्ये काय येतं, उदाहरणार्थ उदाहरणार्थ सांगतोय राईट टू लाईफ आर्टिकल एकवीस. असे काही नागरी हक्क असतात की जे सर्व नागरिकांना असतात. आणि राजकीय हक्क कधी कधी ते बाय बॉर्न तुम्हाला मिळू शकतात किंवा कधी कधी ते कायद्याने तुम्हाला दिले जाऊ शकतात. त्याच्यामुळे ह्या हक्कांचं वर्गीकरण दोन प्रकारात केलं जाऊ शकतं, एक मोरल राईट्स आणि दुसरा आहे लीगल राईट्स. लीगल म्हणजे कायद्यानुसार तुम्हाला दिले जातात किंवा कायदा करून ते माणसाला प्राप्त होतात. आणि त्याचे दोन प्रकार पडतात खाली, नागरी हक्क सिव्हिल राईट्स आणि राजकीय हक्क पॉलिटिकल राईट. जर का याच्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तुम्हाला तर आपल्याच व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती एक प्लेलिस्ट बनवलेली आहे पी एस आय ऑप्शनलची, तर त्याच्यामध्ये मी याच्याबद्दल बोललो आहे. ओके, तर तो व्हिडिओ तुम्ही न विसरता पहा. त्याच्यानंतर आहे हक्काचे सिद्धांत. वेगवेगळ्या पॉलिटिकल थिंकर्सनी वेगवेगळे हक्कांचे सिद्धांत मांडलेले आहेत. पहिला आहे नैसर्गिक हक्काचा सिद्धांत, दुसरा आहे कायदेजन्य म्हणजे लीगल राईट्स थिअरी, ऐतिहासिक हिस्टॉरिकल आहे, हक्कांचा समाज कल्याण सिद्धांत सोशल वेलफेअरशी रिलेटेड सिद्धांत आहे, आणि आदर्शवादी हक्कांचा सिद्धांत म्हणजे आयडियलिस्टिक थिअरी ऑफ राईट्स. तर असे हे वेगवेगळे हक्कांचे पाच सिद्धांत आहेत. आता याच्याबद्दल हे खूप मोठे सिद्धांत आहेत आणि याच्यामध्ये सांगण्यासारखं सुद्धा खूप आहे. याच्यावरती एक डिटेल आणि वेगळा व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. असे छोटे छोटे व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपण याच्यावरती काम करू. हे छोटे म्हणजे याच्यातले जे महत्त्वाचे घटक आहेत ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.